मागील अनेक महिन्यांपासून काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाच्या चर्चांना उधाण आले होते. कोण असेल जिल्हाध्यक्षपदाचा चेहरा याच्या देखील चर्चा ऐकायला मिळत होत्या. सोलापूरच्या अध्यक्षपदावर काँग्रेस पक्षाने लिंगायत चेहऱ्याला संधी दिली आहे. ज्येष्ठ नेते आणि मागील अनेक वर्षे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम पाहणारे सातलिंग शटकार यांच्या गळ्यात पक्षाने जिल्हाध्यक्ष पदाची माळ घातली आहे. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी के.सी. वेणुगोपाल यांनी महाराष्ट्रातील 13 अध्यक्ष पदाच्या निवडी जाहीर केल्या. त्यामध्ये सोलापूर ग्रामीणसाठी सातलिंग अण्णाराव शटकार यांची निवड झाली आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी अशोक निंबर्गी यांच्या नावाची चर्चा देखील ऐकावयास मिळाली होती, परंतु त्यांच्या नावाला बऱ्याच लोकांनी विरोध केल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांच्या नावाच्या चर्चा देखील बंद झाल्या होत्या. तत्कालीन जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांनी पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपला मदत केली होती. त्यांनी पक्षाकडे थेट काँग्रेसच्या नेत्यांच्या तक्रारी सुद्धा केल्या होत्या. आपला राजीनामा त्यांनी पक्षाकडे दिला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीदरम्यान जिल्हाध्यक्ष पदाचा तात्पुरता पदभार ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्याकडे सोपवण्यात आला होता. पुन्हा या पदासाठी नंदकुमार पवार यांच्यासह पंढरपूरचे प्रकाश पाटील, उत्तर तालुक्यातील युवा नेते सुदर्शन आवताडे, विजयकुमार हत्तुरे ही नेते मंडळी इच्छुक होती. पण पक्षाने सातलिंग शटकार यांना संधी दिली आहे. 7 दिवसात घरी अक्कलकोट तालुक्यातील आता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शटकार यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. या जिल्हाध्यक्ष पदाला कसा न्याय देतात हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.